नमस्कार, आपण पाहत आहात वास्तवनामा. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. कळंत्रेवाडीकरांची भाजपला लोकसभा निवडणुकीत मोलाची साथ - शंकरराव शेजवळ. कराड तालुक्यातील उंब्रज विभागातील कळंत्रेवाडी येथील नागरिकांनी भाजपला नुकताच झालेल्या निवडणुकीत सातारा लोकसभेचे उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांना भरभरून मतदान करून मोलाची साथ दिल्याचे भाजप तालुकाध्यक्ष शंकरराव शेजवळ यांनी सांगितले. बांधकाम कामगार योजना शुभारंभ तसेच रामराज्य रथाच्या आगमन प्रसंगी ते आज बोलत होते. पाहुयात नेमके काय म्हणालेत शंकरराव शेजवळ.
आज भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष सन्माननीय धैर्यशीलदादा कदम यांच्या संकल्पनेतून कळंत्रेवाडी या नगरीमध्ये रामराज्य रथ विकसित भारत भाजप आपल्या दारी या रामराज्य रथाचं आगमन व उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित भारतीय जनता पार्टी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे संयोजक सन्माननीय महेशबाबा जाधव, या गावचे बूथाध्यक्ष व भाजपचे नेते व इथले उपसरपंच दिलीपजी यादव, तसेच दत्तात्रयजी थोरात, सुनीलजी थोरात, विक्रमजी विजापुरे साहेब, अनिलजी थोरात, सुनील थोरात, धीरज थोरात, सचिन थोरात, तसेच कामगार आघाडी कराड उत्तर विधानसभेच्या अध्यक्ष मीनाक्षीताई पोळ व आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कराड उत्तरच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या सरकारला दहा वर्षे पूर्ण झाली आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आपण या कळंत्रेवाडी नगरीने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांना सातारा लोकसभेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून दिलं. प्रथमतः आपल्या कळंत्रेवाडी या नगरीचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की आपण मोलाची अशी साथ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला दिली. थोड्या दिवसामध्ये विधानसभेचे इलेक्शन लागते आणि या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी कराड उत्तरचा असेल या उमेदवाराच्या पाठीमागे आपण ठामपणे राहाल अशी प्रथमतः या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. आपण पाहतोय की केंद्र शासनाच्या व महाराष्ट्र शासनाच्या योजना या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारखे एक सामान्य कार्यकर्ते आपल्या घरापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. आपण या कळंत्रेवाडी नगरीमध्ये आज बांधकाम कामगार योजना ही योजना आपण या ठिकाणी आज पन्नास कुटुंबापर्यंत आज या ठिकाणी ही योजना पोहोचवलेली आहे. यांचे फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन करून आपण आज ऑनलाईन पद्धतीत या ठिकाणी नोंदणी करून त्यांना आपण या ठिकाणी ओ टी पी दिलेले आहेत. बांधकाम कामगार योजना ही ही योजना कामगार जो आहे तो आपण घराचा पाया खांदण्यापासून घराला कुलूप लावेपर्यंत जे काही सोळा सतरा प्रकारचे असंघटित कामगार असतात या कामगारांच्या खऱ्या अर्थानं योजना ही योजना त्यांच्यापर्यंत आहे. आज आपण अर्थसंकल्पामध्ये सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. ही सुद्धा योजना या गावामध्ये प्रत्येक महिलेपर्यंत या ठिकाणी पोहोचलेली आहे. तसेच शेतकऱ्यांचं वीज बिल तीन हॉर्सपावरपासून साडेसात हॉर्सपावरपर्यंत वीज बिल माफ झालेलं आहे. तसेच परवाच सोयाबीनचं अनुदानसुद्धा या गावामध्ये आलेलं आहे. अशा बऱ्याच योजना, एकशे दोन प्रकारच्या योजना आहेत, त्या सर्व योजना पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आपणा सर्वांना माझी विनंती आहे, कोणताही पक्ष विचारात न घेता आमच्यासारखा कार्यकर्ता हा सामान्य घटकापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आपणा सर्वांना माझी विनंती असेल की आपण या सर्वांच्याही सर्वांनी योजनेचा लाभ घ्यावा ही या ठिकाणी मी विनंती करतो आणि माझी थोडक्यात संपवतो. जय हिंद.